जय भीम, नमो बुद्धाय, शिवराय. आपण जर आंबेडकर राईट्स चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
यांना नाही, पण समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळं या देशातल्या दलितांना माझं नम्र निवेदन आहे, या देशाचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली बनवण्यात आलेलं आहे आणि ते संविधान बदलण्याचा प्रश्न अजिबात येत नाही आहे. संविधान या सरकारच्या वतीनं अजिबात बदललं जाणार नाही आणि देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींचा आहे आणि त्यामुळं इंडियाच्या नावाने केलेल्या आघाडीला नरेंद्र मोदींना हरवणं एवढं सोपं काम अजिबात नाही आणि जनता ज्यांच्या बाजूनं कौल देईल तो कौल आम्हाला मान्यच असेल, परंतु कौल आमच्या बाजूने मिळेल अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. <clears throat> महाराष्ट्रामध्ये जे बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या ठिकाणी आहे त्याला आरपीआयचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आरपीआयला या येणाऱ्या विस्तारामध्ये एक मंत्रिपद मिळावं अशा पद्धतीची मागणी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. परंतु आमचा विस्तार होण्याच्या अगोदर अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं आमचा विस्तार त्यामुळे थांबलेला आहे. तर आरपीआयला एक मंत्रिपद मिळावं. माझा पक्ष जो आहे तो छोटा पक्ष आहे, पण गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये माझ्या पक्षाला मानणारे, आरपीआयला मानणारे लोक आहेत आणि त्याचा फायदा बीजेपीला अनेक ठिकाणी होतो आहे. त्यामुळं आरपीआयला एक संधी द्यावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. देवेंद्रजींनी मान्य केलेलं आहे की ज्यावेळेला विस्तार होईल त्यावेळेला नक्कीच आम्ही विचार करू आणि तो विस्तार लवकरात लवकर करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. तर आमच्या पक्षाच्या वतीनं आमची मागणी अशी आहे की जर आम्हाला जर दोन जागा मिळाल्या आणि त्या दोन्ही जागा निवडून आल्या तर माझ्या पक्षाला राज्यामध्ये मान्यता मिळेल आणि सिम्बॉल सध्या आमच्या पक्षाला नाही आहे. माझा पक्ष इलेक्शन कमिशनकडे रजिस्टर पक्ष आहे, पण लोकसभेमध्ये माझ्या पक्षाचा खासदार अजिबात नाही. मी मागच्या वेळेला दोन हजार नऊ मध्ये शिर्डीमध्ये हरलो होतो, त्यामुळं शिर्डीतून लढण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मी अमित शहा, जे पी नड्डा, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहे आणि एकदा जे पी नड्डा यांच्यासमोरही मी माझी भावना व्यक्त केलेली आहे. पण शिर्डी जागा जी आहे ती माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे त्यांचे सदाशिव लोखंडे त्या ठिकाणी सिटिंग खासदार आहेत, त्यामुळं त्यांचं पुनर्वसन कसं करायचं एकदा ठरणं अत्यंत आवश्यक आहे. आणि माझी शिर्डीतून लढण्याची इच्छा आहे, तशी माझी राज्यसभा दोन हजार सव्वीस पर्यंत आहे, पण जर मला संधी मिळाली तर मी तिथं चांगल्या मतांनी निवडून येऊ शकतो. शिर्डीचा विकास ही माझ्या मंत्रिपदामुळं चांगला होऊ शकतो. त्यामुळं एखादी जागा विदर्भातली किंवा आणि कुठली एखादी जागा अशा दोन जागा जर आम्हाला दिल्या तर दलित मतं जी आहेत, आंबेडकराईट मतं जी आहेत ती ट्रान्सफर करण्यासाठी अजूनही चांगली संधी मिळेल आणि म्हणून आमचाही थोडा विचार करावा अशी आमची मागणी आहे. मला वाटतं की प्रकाश आंबेडकरांना विरोध करून चालणार नाही. त्यांनी जो बारा बाराचा फॉर्म्युला दिलेला आहे तो फॉर्म्युला त्यांनी ते स्वीकारावा आणि त्यांनी जर बारा बाराचा फॉर्म्युला स्वीकारला तर या चौघांची बारा वाजवण्यासाठी आम्हाला जास्त वेळ लागणार नाही आहे. त्यामुळं ते बारा बाराचा फॉर्म्युला त्यांचा आहे, त्याचा विचार करावा. प्रकाश आंबेडकर येत असतील तर ते त्यांना त्या आघाडीमध्ये घ्यावं, त्याबद्दल आमचं काही मत नाही आहे. कुणी काय करायचं तो प्रत्येकाला अधिकार आहे राजकारणामध्ये. तर पण प्रकाश आंबेडकर त्या आघाडीमध्ये जातील असे मला वाटत नाही आहे, कारण त्यांना दोन जागा देण्याचं ते त्यांनी ठरवलेलं आहे.
तर मराठा आरक्षणासंदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
प्रकाश
मराठा आरक्षण.
या संबंधामध्ये एकतर मराठा समाजाला आरक्षण देणं म्हणजे सगळ्या मराठ्यांना जे असतात त्या